अरे चॉकलेट नको, अरे चॉकलेट नको. हा, यस. आता प्राणांतिक उपोषण यांचं आडवं झालं इथेच. ए उपोषण चालू झालं आता, इकडे इकडे येऊ नको, चल. हो, घोषित करू, घोषित करू का? पुन्हा उठून पळालो तर बघा, नाही ना? हा, <laughs> नाही नाही, घोषणा करू द्या. आता कायमस्वरूपी रोजगार मिळेपर्यंत, ऐका ऐका, कायमस्वरूपी रोजगाराचा जी आर मिळेपर्यंत बाबा या ठिकाणी आमरण उपोषण चालू केलेत.
जी आर पाहिजे, जी आर.
आता आता त्यांनी जर हा आता इथून बाबा उठून जा, लगेच घोषणा देऊ नका. इथून बाबा उठून चालले तर जाऊ द्यायचं. यस यस पप्पा.
तसं आम्हाला देखील जसं निवडून जसं आम्ही या शासनाला आणू शकतो, तसं कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडायचं आणि कोणाला खुर्चीवर बसवायचं याचा अधिकार आम्हाला आहे. अरे जहाजों से जो टकराए उसे तूफान कहते हैं, तूफानों से जो टकराए उसे इंसान कहते हैं. हमें रोक सके ए दुनिया में दम नहीं, हमसे है दुनिया, दुनिया से हम नहीं.
पुन्हा बाबा म्हणतील मी कुठं म्हणलाव, तुम्ही म्हणलात.
अरे आज आपण फक्त पाठ्यक्रमात धडे टाकतो बाबासाहेबांचे, मानवतेला स्वीकारायचे, परंपरेला नाकारायचे, दलितांना, पीडितांना, शोषितांना प्रेरित करायचे. हीच का हो तुमची प्रेरणा? हीच प्रेरणा घ्यायची का आम्ही तुमच्याकडून? अरे आमच्या दुःखाला, आमच्या अन्यायाला कुठेतरी वाचा फोडलीच पाहिजे. शासनाने शासनाचा निर्णय मागे घेतलाच पाहिजे. त्यांनी त्यांच्या शब्दाला जागलंच पाहिजे. नाही तर पुढे काय करायचं हे आपण या शासनाला सांगू. म्हणून मी शासनाला पुन्हा एकदा जाहीर आव्हान, विनंती वजा करते की आमच्या ज्या रखडलेल्या रास्त मागण्या आहेत त्या शासनाने पूर्ण कराव्या. रखडलेला मानधन आहे हे आम्हाला उदारपणे द्यावं. मीरा मसने, शिक्षण विभाग, युवा प्रशिक्षणार्थी, अकोला.
एक हो हो जरा जोश करावं लागते हे, नाहीतर आता गरम झालेत.
आता तुम्हाला जे आवश्यक वाटतं आम्हाला लाडकी बहिणी आधी याच्या आधी पण सांगितलेलं आहे, एक लाडकी बहीण म्हणून लाचारीची भीक नकोय आम्हाला, लाचारीची भीक नको आम्हाला.
यांना आता पाच वाजेपर्यंत खेळवावं लागते. किती वाजले? तीन, दीड, लई लांब आहे मग.
जे काही हवंय ते आम्हाला कष्टाचं हवंय. आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना कष्टाचा धडा देतो.
अजून मी तुम्हाला एक सांगेन, आज विद्यार्थ्यांच्या भविष्यावर विद्यार्थ्यांच्या भविष्यावर आणि शिक्षकाच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. विचार करावा असा प्रश्न आहे, पण या शासनाला विचार करावा असं वाटत नाही. किती लाजिरवाणी गोष्ट आहे.
बसा बसा बसा. आता सहा वाजेपर्यंत इथं जाऊ आपण, सहा वाजेपर्यंत इथं आहो आणि मग बेमुदत तिकडं
जबाबदारी आहे. मी विधवा असल्यामुळे मला
यशवंत स्टेडियमवर सहा नंतर.
रोजगाराच्या भरोश्यावर मी दोन मुलांचे लालन आणि जर आता रोजगारच
का इथंच इथंच का? अच्छा, बरं झालं.
जर द्यायचंच नव्हतं, आश्वासन नाही द्यायचं होतं ना.
आता बाबाचं म्हणणं आहे आम्ही इथून उठणार नाही, आता आपण त्यांच्या मागी, बरोबर आहे ना?
मी काय म्हणतो, सारा युवा यहाँ है, शिंदे शिंदे मामा कहाँ है, याचे नारे करा.
हा हा करा करा, म्हणा म्हणा.
सारा युवा यहाँ है, शिंदे मामा कहाँ है? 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 अरे सरकार बसले खुर्चीवर, अरे सरकार बसले खुर्चीवर, अरे असा कसा देत नाही, अरे असा कसा देत नाही, रोजगार आमच्या हक्काचा, अरे रोजगार आमच्या हक्काचा,
देवा मामा कहा है? नाही कुणाच्या बापाचा,
अरे असा कसा देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही,
अरे असा कसा देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही. जरा
रोजगार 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 रोजगार, चॉकलेट चॉकलेट.
यस मापा नो मामा.